राज्यातील महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रत्येकच पक्षानं निवडणुकीची जय्यत तयारी केलेली जी आहे पाहायला मिळत आहे. बैठका, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती, युत्या, आघाड्या हे चित्र राज्यभरात विविध ठिकाणी त्या त्या महानगरपालिकेच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळत होतं. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष कार्यालयामध्ये निवडणुकीचं जे साहित्य आहे ते सध्या दाखल होत आहे. सध्या आपण पुण्यातील भारतीय जनता पक्ष कार्यालयामध्ये आहोत आणि या पक्ष कार्यालयाच्या समोर आपण बघू शकतो की प्रचाराचं हे जे सर्व साहित्य आहे ते सध्या पक्ष कार्यालयात या ठिकाणी दाखल झालेलं आहे. त्यांचं भाजपाचं जे पक्षचिन्ह असेल, त्याचबरोबर ती टोपी असतील किंवा इतर जे काही साहित्य आहे ते सर्व साहित्य या ठिकाणी दाखल झालेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोस्टर असतील किंवा वेगवेगळं साहित्य जे आहे ते कॉम्प्लेट असतील किंवा त्यांचा जो काही विकासनामा आहे, जाहीरनामा आहे, असं सर्व चित्र जे आहे ते सध्या बीजेपी कार्यालयाच्या समोरचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावरती सुद्धा प्रत्येक प्रभागातला जो उमेदवार आहे ते त्या त्या पक्षातले सक्रिय झालेले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा जो काही प्रयत्न आहे तो प्रत्येक उमेदवारांकडून केला जात असतो. त्याचबरोबर ती त्या त्या प्रभागामध्ये सर्व काही जे साहित्य आहे या साहित्याच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवणं आणि ही जबाबदारी स्वीकारत सध्या जे साहित्य आहे सध्या या ठिकाणी पक्ष कार्यालयाच्या समोर आपण पाहू शकता की हे सर्व आलेलं साहित्य त्या त्या प्रभागातल्या उमेदवारांकडे हे दिलं जाईल आणि त्यानंतर ते सर्व साहित्य कार्यकर्त्यांकडे सोपवलं जाईल आणि त्यातून त्या उमेदवाराचा जो आहे तो प्रचार मोठ्या प्रमाणात केला जाऊ शकतो. सध्या आपण बघू शकतोय की भाजपाच्या पक्ष कार्यालयासमोर हे सर्व साहित्य आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेलं आहे आणि आता खरं तर या प्रचाराला वेग जास्त येऊ शकतोय, कारण की अवघे काही दिवस शिल्लक आहेत, त्यामध्ये उमेदवारी कुणाला मिळणार यावरून सुद्धा संभ्रम आहे. मात्र सध्या प्रचाराला मात्र सर्व पक्षांकडून वेग आलेला जो चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.